आपण मसाल्यामध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज करत नाही मिरच्या घेण्यापासून ते शेवटचा फुटण्यापर्यंत रेग्युलर जे आहे तेच ठेवूया मेंटेन केलाय साडे बारा किलो जास्त भाजी तर मग ती काळी भरते कमीत कमी सहा सात तास लागतील तुम्हाला म्हणजे दुसरे दोन आयटम नाहीये हाय क्वालिटी घेतला तरी येणारच पण नाव काय आम्हाला माहिती नाही मसाल्यातला मेन आयटम गरम मसाल्यामधला सत्तावीस प्रकारचे गरम मसाले हे करण्यात ना आपले जवळजवळ आठ दहा दिवस गेलेत मध्ये पण त्याने तेवढा काय फरक नाही पडला ना ती पण आपण सुक्या सुक्या म्हणून आणल्या तरी त्या ओल्या असतातच थोड्या लोकांची गर्दी वावढी आहे मसाल्याचं प्रमाणच चालू आहे पण आलो ते मिरच्या खरेदी करायला मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी युट्यूब चॅनल अशोक बाबा आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये भरपूर गडबड गोंधळ आहे इकडे म्हणजे खूप आवाज आहे पण ॲडजस्ट करा थोडासा कारण आता आपण आहोत ते वाशीच्या ए पी एम सी मसाला मार्केटमध्ये आणि आज आपण इथे कशासाठी आलो तर आपण आलो ते मिरच्या खरेदी करायला म्हणजे आपल्याला मसाला बनवायचा आहे आपण दरवर्षी मसाला बनवतो आणि आपण घरीच मसाला बनवतो म्हणजे आपला पर्सनल मसाला आपण बनवूनच घेतो आपण डायरेक्ट विकत वगैरे काय मसाला घेत नाही मिरच्या विकत घेऊन चांगल्या वाळवून सुकून अशी आपली प्रोसेस असते नंतर आपले मसाले वगैरे भाजून वगैरे आपण मसाला बनवतो आणि आपण दरवर्षी बनवतो आगरी कोळी मसाला आणि त्यासाठीच आता आपण आलो ते वाशी ए पी एम सीच्या मसाला मार्केटमध्ये आपल्याला मिरच्या वगैरे खरेदी करायच्या आहेत आणि आम्ही कसा मसाला बनवतो पूर्ण प्रोसेस तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे व्हिडिओ जरी आज सुरूच असला तरी अजून दोन तीन दिवस हा व्हिडिओ चालणार आहे कंटिन्युअसली म्हणजे मिरच्या सुकवणे मास मसाले भाजणे वगैरे सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे म्हणजे मिरच्या विकत घेण्यापासून तर आपला मसाला रेडी मसाला झालेला घरी नेण्यापर्यंत सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे आपल्याला काय रेटने मिरच्या पाडणार आहेत काय रेटने मसाला पाडणार आहे सर्व तुम्हाला कळणार आहे त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा कुठे स्किप करू नका आपण ए पी एम सी वाशीचं जे ए पी एम सी मसाला मार्केट आहेचा व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे म्हणजे आपण पूर्ण मार्केट फिरलो आहे मिरच्यांचे रेट वगैरे आपण सर्व एक्सप्लोर केलेले आहेत त्याचबरोबर आपण लालबागचा मसाला मार्केट पण फिरलेलो आहे ठाणा मसाला मार्केट पण फिरलेलो आहे आणि आता आपण मिरच्या घेणार ते ए पी एम सी वाशीच्या मसाला मार्केटमधून आणि हे तिन्ही व्हिडिओंचे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो नक्की व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला मसाला अजून तुम्ही बनवला नसेल आता मेची पाच तारीख गेले तर बऱ्याच जणांनी बनवला असेल ज्यांनी नसेल बनवला त्यांना काम येईल मसाला बनवण्यासाठी तर आता अक्षता ऑलरेडी दुकानात गेलेली आहे आपलं एक दुकान फिक्स आहे चंदन एंटरप्राईजेस म्हणून इथूनच आपण दरवर्षी मिरच्या वगैरे विकत घेऊन जातो गरम मसाला वगैरे तर तिकडेच आता आपण घ्यायला चाललो आहे आणि हो आता जो आपला मसाला बनणार आहे ह्याच्यामध्ये आपल्या छान छान रेसिपी पण बनतात त्या तुम्हाला बघायला मिळणार आहे ते स्वाद आनंदाचा ह्या चॅनलवरती आपलं दुसरं चॅनल आहे त्याच्यावरती त्यामुळे त्यालाही सबस्क्राईब करा आणि आपल्या त्या चॅनललाही असा सपोर्ट करा जसं ह्या चॅनलला सपोर्ट करता तर आता अक्षर ऑलरेडी गेले मिरच्या वगैरे बघायला आपण पण जाऊया एच वन चंदन इंटरप्रायजेस आपला मसाला मार्केट वाशीच एफ एम सी आणि अक्षता बघा तिकडे उभे ऑलरेडी बघा आणि गर्दी बघा तिथे आहे मार्केटमध्ये आणि याच्यातले अर्ध्या अधिक लोक हे फक्त मसाला बनवण्यासाठी जातात का आणि बघा मिरच्या आहेत बघा इकडे पटणा मिरची आहे बीन डेटावाली दोनशे तीस रुपये किलो आणि लवंगे ती दोनशे चाळीस रुपये किलो आणि या दोन मेन मिरच्या लागतात आपल्याला मसाल्यामध्ये आणि आपली ही नंबर चारशे बिन डेटावाली चारशे चाळीस आणि डेटावाली चारशे रुपये आणि हे आपल्याला लागते ते कलरसाठी आणि याच्यासोबत आपल्याला हवी शंकेश्वरी दादा बोलेट दोनशे दोनशे पन्नास बाबा हे बिन डेटावाली दोनशे पन्नास रुपये शंकेश्वरी मिरची आणि मेन चार मिरच्यांचंच काम आहे आपल्याला डेटावाले घेते तर दोनशे रुपयाला चौथेच आणि आता आपल्या इकडे बिल बनतं आहे आणि मिरच्या सुरुवात केना आणि आपण सर्व देटवाले सर्व देटवाली मिरची आहे दादा हो सर्व देटवाले कारण आपण घरी आता तिथे देट वगैरे साफ करून देणार आहे कारण डेटवाली मिरची बिना देटमध्ये ना जवळजवळ चाळीस ते पन्नास रुपयाचा फरक येतोय आपल्याला आपण घरी देट साफ करून देऊ आणि धने कसे दादा आता हा ओके एक नंबर तीनशे वीस आहे ना मग आता बाकी सर्व जे गरम मसाले आहेत ना दालचिनी वगैरे मी तुम्हाला सांगेनच किती टाकली ते किती वापरतो ते आम्ही कारण बिल तुम्हाला दाखवणारच आहे सध्या आता आपला मसाल्याचं प्रमाणच चालू आहे आमचा तेरा किलोच्या हिशोबाने सर्व म्हणजे बारा किलोचा मसाला बनवायचा आहे मग तेरा किलोच्या हिशोबाने मिरच्या घेतो आहे म्हणजे तेट काढल्यानंतर आपल्याला त्याबरोबर बारा किलो ताजपात मसाला गट जाऊन दोनशे दोनशे अडुसष्ट दोनशे अडुसष्ट दोनशे ऐंशी राजापुरीवाला ना आता शेता पण आहे आपल्याबरोबर कारण मिरच्या वगैरे खरेदी करायला मी एकटा थोडी येणार ती पण येणार आणि आताच आपण सर्व मिरच्या वगैरे तिथे सांगितलं दुकानामध्ये बघितलं तुम्ही आणि आता ते प्रमाणामध्ये सर्व खडे मसाले वगैरे टाकतील म्हणजे आपल्याला देतील जे काय अर्धा पन्नास ग्रॅम शंभर ग्रॅमचे छोटे छोटे हां <ACC1> त्यांच्याकडे आहे आपण करतोय ना आमचं प्रमाण त्यांच्याकडे आहे म्हणजे समजा आम्हाला चार किलो भाजी तरी त्या प्रमाणात बाकीचे मसाले देणार मिरच्या वगैरे आणि आता आम्हाला बारा किलो टोटल बारा किलोचा मसाला बनवायचा ना तेरा किलोच्या हिशोबाने घेतो आहे कारण आपण ते डेट वगैरे काढून कमी होणार ना आपला बनताना मसाला बारा किलोचा असताच बनणार आहे टोटल मसाला एंडला बन बनणार आहे त्या हिशोबाने तर प्रमाण तिथे चालू आहे बनवायचं आणि आपला स्वतःचा मसाला बनतो आपण आपल्या हिशोबाने ते सर्व प्रमाण आपलं आहे सर्व मसालेला तर तुम्हाला मी बिलामध्ये दाखवेनच कुठे या व्हिडिओमध्ये बिल त्याचे रेट्स वगैरे सर्व तुम्हाला सर्व माहिती पडणार आहे व्हिडिओ शॉटपर्यंत बघा आणि आता आपला मसाला सर्व पॅक होतो मिरच्या वगैरे बघा इकडे सर्व माल पॅकिंग होतो आहे आपण दिलेला ऑर्डर सगळं ती लोकं पॅकिंग करते आणि सर्व प्रकारचा माल आहे म्हणजे तुमचा किराणा माल आहे बघा बाबरच्या आवाज दिला बघा हे आपलं आहे आमचं आहे ना हा बघा छेद करतो वाटेल एवढ्या गरम मसाले सर्व टाकलेले आहेत लोकांची गर्दी वाग केवढी आहे सर्व हे मसालेवाले आहेत आली अक्षेत हे बघा अक्षता बघा मी लातात आहे <laughs> जुने आहेत एकदम आतमाज दुकान होतं तिकडे तेव्हा पासून आहे ते सगळे झाले आणि शेठ तिकडे बसलेत सगळे बिलिंग मध्ये बिझेचे आणि बघा आपला सर्व गरम मसाला रेडी झाला पॅक नेक्स्ट डे आणि आता आपण काल आणलेल्या मिरच्या मसाल्यासाठी आज आता सुकत घालणं सुरू आहे आपण सुकवतो चांगल्या मिरच्या भाजत नाही भाजत नाही ना असं तर सुकवतो नाही पण आता चांगल्या किती पण आपण सुक्या सुक्या म्हणून आणल्या तरी त्या ओल्या असतातच थोड्या पण पूर्ण कम्प्लीट सुक्या नसतात आणि हे बघा सगळ्या सुकत घालणं चालू आहे आता दोन दिवस कडक ऊन दाखवायला लागेल ना एक दोन दिवस तरी कडक ऊन दाखवायला लागेल ही आपली बेडगी आहे बेडगी आहे तिकडे लवंगी आहे चारही टाईपच्या मिरच्या आहेत आपल्या त्यात सुकत घालणार होतं आणि सर्व हे डेट काढलेल्या मिरच्या आम्ही सर्व आहेत काढलेलेच त्यात परत डेट काढायचं टेन्शन नाही घरी गो आणि हे बघा हे आले तर संकेश्वरी बघा हे संकेश्वरी मिरची ओरिजिनल संकेश्वरी आणि बघा ही संकेश्वरी मिरची आम्हाला जवळजवळ सहाशे तीस रुपये किलोने पडलेली आहे म्हणजे विदाऊट डेटवाली डेट काढलेली संकेश्वरी आणि हे आता आपल्या मसाल्यामधली शेवटची मिरची पाटणा मिरची पाटणा पांडे ही मसाला जास्त तो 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 ही मेन आपल्या मसाल्यामध्ये लागते जास्त प्रमाणात ही आणि लवंगी तिखटसाठी म्हणजे लवंगी आणि ती टोटल पाच टाईपच्या मिरच्या झाल्यात आपल्या पाटणा संकेश्वरी लवंगी बेडगी आणि ही आपली आकाशमिरी आणि गेल्या वर्षी सहा होती आपली एक रेशीम पट्टा ॲड केलेली ना hmm. पण ह्या म्हटलं म्हणलं नको रेशीम पट्टा कारण त्याने तेवढा काय फरक नाही पडला का ना काय वाटलंच नाही ॲक्च्युली अरे थोडीच घाल चालत रेशीम रेशीमपट्टा चला आता अशा प्रकारे मिरच्या सुकत घातलेल्या आहेत आणि आता ह्यानं चांगलं दोन दिवस ऊन दाखवायचं आहे आणि ही बघा ही हिला ठेवल्या लक्ष द्यायला मिरच्यांवरती त्याचे हा ना इकडे बघ इकडे बघ ए, एक जरी मिरची कबूतरने खाल्ली तर तुला दोन मिरच्या खायला लागणार <laughs> प्रोसेस सुरू झालेली आपले मसाला बनवायचा मिरच्या अन्न झालं त्याच्यानंतर आता हे मिरच्या सुकवलं तर मंडळी तुम्ही आपला व्हिडिओ बघताय कंटिन्यू आणि आपण मिरच्या आणल्या आणि मिरच्या वाळवल्या पण पण हे करण्यात ना आपले जवळजवळ आठ दहा दिवस गेलेत मध्ये आणि का गेलेत तुम्हाला माहीत असेल आता मध्ये दोन तीन दिवस पाऊस पडला म्हणजे थोडंफार पावसाळी वातावरण हो चार पाच दिवस चालू होतं आणि हो। ले। आता कालपासून परत चालू झालेलं आहे वातावरण पण त्यामध्ये आपण एक दोन तीन दिवस मिरच्या चांगले सुकून घेतले आणि आता आपल्याला मसाला बनवायचा आहे म्हणजे डंकावर नेऊन कुटायचं आहे सध्या प्लॅनिंग तर तेच आहे आणि मिरच्या तर बऱ्यापैकी सुकावलेल्या आहेत चांगलं म्हणजे दोन तीन रुन त्याला चांगली लागलेली आहेत आणि आता आपण जे गरम मसाले आणले होते मसाल्यासाठी जे आपण गरम मसाले आणले होते त्या तर जरा भाजायचा आज कार्यक्रम ठेवलेला आहे म्हणजे आज भाजणार आहे ती गरम मसाले सर्व बघा तयारी सुरू आहे इकडे सर्व हे गरम मसाले आहेत आणि अक्षराचं काम सुरू झालेलं गरम मसाले भाजायचं मस्त रुजी बसली आहे आणि आपली ही शेगडी छोटीशी इमर्जन्सीवाला स्टो आहे आपला त्याच्यावरती हे भाजायचं आहे तर त्या दा दालचिनीचे जे तुकड्या करून घेते बाकी हे किती प्रकारचे गरम मसाले आहेत बघा किती प्रकारचे असतील अक्षदातीप्लसच होतील हे सत्तावीस बघा अक्षताने सर्व गरम मसाले मोजले आहेत सत्तावीस प्रकारचे गरम मसाले हा सर्व गरम मसाले ते सर्व आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि भाजून घेऊन मग आजच आपल्या डंकावरती न्यायचा ना मसाला कुटायला आणि ह्या बघा ह्या मिरच्या आपण सुकवल्या सर्व मिरच्या आणि चांगल्या सुकल्यात म्हणजे बऱ्यापैकी सुकल्यात नाईंटी नाइंटी फाय पर्सेंट सुकलेले पाचशे टक्के थोडं दमट वातावरणामुळे ते दमट थोडं राहणार आहेत पण काय प्रॉब्लेम नाही आणि आपण आता डंकावर कुटायला नेणार आहोत आणि सोबत हा गरम मसाला भाजणार आहे तो आता आता एक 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 गरम मसाला भाजायला सुरुवात होईल सुरुवातीलाच मसाल्यातला मेन आयटम गरम मसाल्यामधला धने धणे जो सगळ्यात जास्त वापरला जातो तो तरी आपले किती धने येते अर्धा किलो की पाव किलो हां पाऊन किलो आहे सॉरी अर्धा पण नाही पाव पण नाही पाऊन किलो आहे आता हे धणे भाजून देते आणि असं जाता तुम्हाला फास्टमध्ये मी सर्व हे मसाले भाजताना दाखवतो फटाफट फटाफट आणि शक्य तेवढ्या मसाल्यांची नावं पण तुम्हाला दाखवतो कुठले कुठले मसाले आहेत ते म्हणजे फास्टमध्ये जाताना फटाफट कारण एवढे सगळे भाजताना दाखवलं तर तासभराचा व्हिडिओ इथेच बनेल त्यामुळे फास्ट फॉरवर्डमध्ये पटपट पटपट नावं देतो आणि हे सगळे मसाले भाजताना बघा तर सुरुवात झाली आहे आणि हे बघा हे आपलं बिल आहे मसाल्याचं म्हणजे आपण जो मसाल्यासाठी मिरच्या आणि गरम मसाले भरले ना त्याचं हे बिल आहे आणि हे बघा हे सर्व वस्तू आहेत तुम्ही आपला व्हिडिओ पॉज करून पाहू शकता हे बघा क्लिअर कट आहेत आणि याच्यात ज्या मिरच्या लिहिल्या आहेत ना ह्या सर्वात देठवाल्या मिरच्या लिहिल्या गेल्या आहेत कारण आम्ही सुरुवातीला देठवाल्या मिरच्या घेणार होतो पण नंतर मग बिना डेट केल्यामुळे हे बघा हे चारशे वीस रुपये ॲड करून सहा हजार पाचशे रुपये आमचं टोटल बिल झालेलं आहे फक्त मटेरियलचा बाकी आता मसाला कुठायचा वगैरे हो ॲड होईल म्हणजे टोटल मसाला किती बनेल आणि काय आम्हाला पडणार आहे कसा किलो मसाला पडणार आहे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे पण हे बघा तुम्हाला बिल पण दाखवतो मी म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि गरम मसाल्यामधले हे जे दोन प्रकार आहेत दोन वेगवेगळे आहेत एका मायपत्री जावंत्री आहेत अजून काय आहे ते तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा कारण आम्हालाही काय समजलेलं नाही काय ते दरवर्षी टाकतो मात्र मसाला दाटवून येतो पण जे मसालेवाले असतात त्यांना विचारायचं विसरतो हे नक्की काय आहेत ते नाव तर हे तुम्हाला कोणाला माझं तर कमेंट करून नक्की सांगा असं मी काय नाव खाली लिहिलेलं नाही आता ही मिरी टाकली आपण आणि ज्यांची नावं मिरी नसतील ना ती नावं आम्हाला माहिती नाही तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा ते काय म्हणतात त्याला गरम मसाल्यामध्ये हां बाकी गरम मसाल्यामधलं आणलं सगळ्या आयटम आम्ही आणि जवळजवळ मला ऐंशी टक्क्यांची नावं तर मी लिहिणारच आहे पण दोन चार आयटम असे आहेत ना जे आम्हीच कन्फ्युज आहे काय आहेत ते जसं की हे नाग केसर वगैरे ना ते नाग केसर कोणतं हे काय आम्हाला समजत नाही आणि जावंत्री आणि काय ते होतं ते मायपत्री हेही काय समजत नाही पण तुम्हाला जर कोणाला माहीत असेल तर नक्की कमेंट करून को सांगा कोणतं काय आहे ते हे आता हे काय ह्याचं नाव आम्हाला माहित नाही पहिल्या पहिले दोनची माहिती नव्हती ना तसं ह्याचं पण नाव काय आम्हाला माहिती नाही कमेंट करून सांगा काय आहे ते बघ जाऊन बघा हे पण आणि हे पण नाग केसर कुठल्या त्यात आम्हाला माहित नाही हे मला वाटतं मायपत्री जायपत्री तेच होतं पहिले दोन आणि हे बघा सगळं निवडून घेते अक्षता पूर्ण त्यात काय नाही काय थोडा कचरा आहे ना घेतलेलं बरं मग असं कधी कधी मध्ये मध्ये दांड्या वगैरे असतात ना कचरा असतो हे मला तरी वाटतंय पर्सनली तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा मी बरोबर आहे की चुकीचं आहे ते तर याचं नाव काय मी दिलं नाही म्हणजे आम्ही कन्फ्यूज आहोत बघा आता आम्ही तेजपत्ते बाजायला घेतले बरोबर ना हे बघा तेजपत्ता पण त्याच्यामध्ये बघा एवढा कचरा असतो तो म्हणजे हा कुठे किती हाय क्वालिटी घेतला तरी येणारच आहे आणि त्यामुळे थोडंसं साफ केलेलं बरंच असतं ते फक्त खालीवर परतवायचं जास्त काही करायचं नाही बरोबर ना चला मग त्याचा थोडा अनुभव मला पण यायला आहे आणि ही आहे कसुरी मेथी जी मागच्या वेळी आपण जो मसाला बनवला ना त्याच्यामध्ये नव्हती त्यावेळेला आपण हा एक आयटम वाढवला हां कसुरी मेथी पण नव्हत्या आणि ते गुलाब पाकळ्या हां गुलाब पाकळ्या पण नव्हत्या आणि कसुरी मेथी पण नव्हती हे दोन आयटम आम्ही वाढवले घ्यायच्या मसाल्यामध्ये मसाला किती फरक वास मसाल्याला पण येईल अपेक्षा आहे आणि कसुरी मेथी पाठोपाठ हे गुलाब पाकळ्या वास सुगंध भारी आलेला आहे काढून घ्यायच्या तिरफळांच्या ओके तिरफळांच्या बिया काढायच्या का निघालेल्याच असतात ना बऱ्याचशा राहिलेल्या असतात त्या पण काढून टाकायच्या मसाला भाजणं तर सुरू आहे आणि भाजण्यासाठी म्हणजे व्हिडिओ बनवायला आपण बाहेर घेतलं घेतले त्यामुळे पांखा ठेवायला बंद आणि पूर्ण घामघुम झाला म्हणजे बघा मसाल्यासाठी माझी पण मेहनत आहे घामागुम झालं मसाल्यासाठी आज सुद्धा झालीच आहे आणि एक दोन पाच आयटम आहेत ते आपण भाजलेले नाही आहेत आणि ओवा आणि म्हणजे मसाला नाही वापरणार आहे अक्षदा म्हणते सुंटा आणि ओवा थोडेसे तीळ काढून ठेवलेत ते पण ते आपण घेतलेत पण सुंटा आणि ओवा नाही वापरणार आहे जे तुम्हाला जे बिलात दाखवत त्या सुंटा आणि ओवा दाखवलं आहे ते नाही वापरणार आहे मसाल्यामध्ये आणि त्याच्यामध्ये आपण काय टाकलं हिंगाचे खडे हे बघा हिंगाचे खडे आणि हे चांगल्या क्वालिटीचं हिंग घेतलेलं आहे आपण ह्याच्याने आपला मसाला ना वर्षभर आरामात टिकतो ते हे हिंगाच्या कडे नक्की टाकायचे याच्यामध्ये आणि त्या मसाल्यामध्ये बारीक होत बरोबर ना म्हणजे पण मसाल्यात आपण आणि जेव्हा मसाला येईल ना जेव्हा आपण पॅक करून ठेवू आपण वर्षभर वापरणार तेव्हा पण हेच हिंगाच्या कडे आपण थोडे टाकून ठेवायचे म्हणजे दुसरे हे आता बारीक होणार ना हे कसे टाकणार लोक मारते म्हणजे अळकुंड पण बांधतो ना अशा प्रकारे आपले गरम मसाले सर्व भाजून झालेले आहेत मिरच्या रेडी आहेत मसाला रेडी आता मसाला फुटायला घेऊन जायचं आणि आत्ता आपण आलो तर ठाण्यामध्ये मसाला भाजायला बघा पाटीमध्ये मसाला भाजायचं काम सुरू आहे तसं आपण दोनच दिवस दोन ते तीन दिवस हार्डली ऊन दाखवलं पण प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का ऊन म्हणजे वातावरण दमट असल्यामुळे आज पण बघा वातावरण कसं कडक ऊन नाही आहे दुपारचे चार वाजता नाही असं वाटतं संध्याकाळच्याच पाच सहा वाजता कारण ऊनच नाही सध्या आठवड्याभर झाला त्यात दोन तीन दिवस पाऊसून पडला त्यामुळे मिरच्या तेवढ्याच्या सुकल्या नाहीत म्हणून म्हटलं यावेळेला भाजून घेऊया कधी आपण भाजत नाही मिरच्या पण यावेळेला म्हटलं भाजून घेऊया तिथं सर्व चक्क्या बघा ठाण्यामधलं बंद आहे काय कारण आहे माहीत नाही पण तिथल्या सर्व चक्क्या बंद आहेत आणि याच्यातली एक चक्क्या शिफ्ट झाली ती राबोडीला तर आता आपल्याला राबोडीला जाऊन खूप हवावी लागेल आणि तिथे एवढी लाईन आहे ना पुढच्या साईडला एक चक्की चालू आहे पण एवढी लाईन आहे ना कमीत कमी सहा सात तास लागतील तुम्हाला म्हणजे मसाला दळून घ्यायला आणि इथे सगळं दळून मिळतो मसाला आणि इकडे गर्दी बघा लोकांचे सगळे येतं ना इथे येतात मार्केटमध्ये आणि बंद्या काढल्यानंतर मग इथून इकडे तिकडे जात येतात तळायला काय करणं पर्यायच नाही कारण सर्व मसाल्यासाठी मिरच्या त्या मार्केटमधूनच घेतल्या जातं त्याचा व्हिडिओ आपण बनवला त्यांची लिंक मी तुम्हाला देणार आहे इकडे मिरची जाते भाजायला अशी मशीन आहे आधी पाच आमच्या लागतात भाजायला फुल गरम आहे मशी आणि किलो का रेट काय आहे बघा तीस रुपये रेट मी तुम्हाला आधी आहे तोच रेट आहे तीस रुपये किलो भाजायचे मस्त भाजून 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 बघा दहा किलो मिरची बघते याच्यातमध्ये आणि आमची जवळजवळ पाच किलोच्या आसपास मिरची पटकन भाजून झालेली आहे दोन मिनटाचं पाच मिनटं पण नाही लागली आणि जास्त भाजली तर मग ती काळी पडते आता आपल्या मिरच्या वजन होतंय चार किलो तीनशे चाळीस ग्रॅम अरे बघा हे आठ किलो दोनशे नव्वद ग्रॅम एवढा सगळा आपला गरम मसाला आणि मिरच्या मिळून झालेल्या साडेबारा किलोचा आपला मसाला म्हणजे जायला जाणार आहे नंबर बघा किती लागले घरचे एवढे नंबर आहेत तिकडे सुरू आहे चला तर आता आपल्या मसाल्याची शेवटची स्टेप आलेली आहे म्हणजे आता मसाला आपला दौन घ्यायचा आहे आता सर्व प्रक्रिया आपली करून झालेली आहे म्हणजे कुठला गरम मसाला वाढवायचा कमी करायचा मिरच्या कमी करायच्या वाढवायच्या सगळं करून झालेलं आहे मिरच्या सुकावणे भाजणे शेवटी आता जाऊन ठाण्याला आपण ते चांगल्या भाजून पण घेतलेल्या आहे सगळं गरम मसाला पण भाजून घेतलेला आहे आता सगळं ओके झालेलं आहे आता बस शेवटचा आता मसाला दळून घेणे आणि तो दळून घेतला की मग आपला मसाला झाला वर्षाचा आणि आपण कुठेही कॉम्प्रोमाइज नाही केले आहे म्हणजे आपण डंकावरती म्हणजे सुरुवातीला मी सांगत होतो की आपण डंकावर तो कुठून घेणार आहोत पण ह्या वातावरणामुळे बघा हे वातावरण दिसतंय ह्या वातावरणामुळे हे शक्य नाही झालं मध्ये दोन तीन दिवस पाऊस पडला त्यामुळे मिरच्या जरा जमड झाल्या काल आपण डंकावर घेऊन गेलो होतो पण डंकावाला दादांनी सांगितलं की ते आता कुठलं तरी पॉसिबल नाही तुम्हाला त्या भाजून वगैरे आणायला लागते मग आता आम्ही असं ठरवलं की जर भाजायला जातोच आहे तर आपण तळूनच घेऊया जे दरवर्षी करतो आपलं रेग्युलर जे आहे तेच ठेवूया म्हणून आता मिरच्या वगैरे भाजल्यात सगळं आता झालेल्या मसाल्याचं ओके आणि आता मसाला दळ्याला आणलेला आहे आणि आता मग एंडला मसाला झाल्यावर मसाला दाखवतो काय कलर वगैरे झालाय तो आणि मग सांगतो तुम्हाला की आम्हाला मसाला कसा किलो वगैरे पडला आहे ते तर तुम्हाला कळलं जातं सुरुवातीपासून सुरुवातीवर सर्व तुम्ही प्रोसेस बघितलेली आहे तुम्ही पण घरी ह्या प्रोसेसने मसाला बनवू शकता आणि मसाल्याची तर तुम्हाला आता आपण टेस्ट केल्यावरच कळेल आज लगेच तर काय आपण मसाला वापरणार नाही पण दरवर्षी एव्हनच होतो आणि यावर्षी पण शंभर टक्के एवनच मसाला होणार आहे तर चला आता मसाला दळ्याचा नंबर जवळ येत चालला आहे जवळ जवळजवळ एक दीड तास झाला आपल्याला त्याला आणि देऊ दुसरा का तिसरा नंबर आता आपला आहे थांबायला लागेल आपला मसाल्याची अशा प्रकारे आपला मसाला आता फायनली रेडी झालेला आहे तुम्ही बघितलं शेवटी आणि मसाल्याचा कलर पण बघितला असेल इकडे थोडासा अंधारच दिसला असेल तुम्हाला पण हा बघा हा आपल्या मसाल्याचा कलर दिसतो का तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये किती क्लिअर दिसला आहे माहिती नाही पण आता आपला फायनली मसाला रेडी झालेला आहे आणि साडेबारा किलो मसाला आपल्या हातात आलेला आहे आता आपण माल देताना पण साडेबारा किलोच दिला आणि आता पण साडेबारा किलोच आला तुमचा प्रश्न असेल की म्हणजे एक्झॅक्टली कसं काय घट बीट काय पण आपण ते एक किलो मीठ टाकलेलं होतं ना आणि मीठ का पूर्ण आपल्याला भेटत नाही त्यातलं मीठाचा अर्धा तर पाणी होऊन जातं आणि अर्ध समजा आपला मसाल्याच्या घटमध्ये गेले आहे जसं मिळून आपल्याला एक्झॅक्ट जो माल दिला मीठ सोडलं तर तेवढंच आपल्याला आलेलं आहे आणि आता मी तुम्हाला सांगतो की आम्हाला खर्च एक अंदाजे पावणे सातशेच्या आसपास आलेला आहे हा मसाला एक किलो पडलेला आहे आम्हाला पण मी म्हणतो खूप चांगला पडलेला म्हणजे मिरच्या घेण्यापासून त्याचा शेवटचा फुटण्यापर्यंतचा आता टोटल खर्च मी तुम्हाला सांगतोय चालेल एक किलोच्या मागे आता आम्ही साडेबारा किलो मसाला बनवला जवळजवळ आठ साडेआठ हजार रुपये आम्हाला टोटल खर्च आला सगळा सगळ्यामुळे आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा मी लालबागला गेलो होतो ना मसालाचा मसाला मार्केटचा व्हिडिओ बनवायला तेव्हा तिथे आमच्या बाजूला तिथे त्यांनी आपल्या प्रमाणाप्रमाणे मसाला बनवला होता आणि तो साडेआठशे ते नऊशे रुपये किलो त्यांना गेला होता आणि आपल्याला पडला आहे तो पावणे सातशेच्या आसपास आणि यावेळेला आपला भासण्याचा खर्च पण वाढलेला आहे कारण वातावरणामुळे तो खर्च अजून एक तीनशे एक रुपये कमी झाला असता तीनशे चारशे रुपये म्हणजे अजून स्वस्त पडला असता आपल्याला म्हणजे विचार करा तुम्ही तर साडेसहाशे ते सातशे रुपयाच्या दरम्यान आपल्याला मसाला पडला म्हणजे चांगलाच पडला असं तुम्ही म्हणू शकतो आणि तुम्ही पण जर बनवायला लागेल तर तुम्हाला पण याच रेंजमध्ये मिळेल बाकी तुम्ही मिरच्या कोणत्या वापरता काय लेवलच्या वापरता त्याच्यावर ता डिपेंड ता आहे गरम मसाले कोणते घेता कारण आपण सगळे सुपिरियर क्वालिटीचेच घेतले कारण आपण मसाल्यामध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज करत नाही आणि आपण वर्षभर टिकणारच मसाला बनवतो आणि आपला मसाला आज ताब्यात काही प्रॉब्लेम झालेला नाही आणि आताही प्रॉब्लेम होणार नाही मसाला हा चांगलाच बनलेला असणार गॅरंटी आहे मला तर ठीक आहे मित्रांनो मला हा आपला घरगुती मसाला बनवण्याची प्रोसेस स्टार्ट टू एंड कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आवडले असेल तर लाईक करा शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओजमध्ये तोपर्यंत टेक केअर बाय बाय